राज्याच्या राजकारणामध्ये आता महापालिका तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. आगामी निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी केलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये ओबीसी मतदारांवर लक्ष केंद्रित करण्याचा प्लॅन राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आखलेला आहे. आणि यासाठी राज्यामध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली मंडल आयोग यात्रा काढली जाणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ओबीसी मतदार आकर्षित करण्यासाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं नवी रणनीती आखलेली आहे. राष्ट्रवादीकडून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली ओबीसी जनजागृती मंडल यात्रा काढण्यात येणार आहे. नागपुरातून या मंडल यात्रेचा शुभारंभ होणार आहे. खुद्द शरद पवार यांच्या हस्ते या यात्रेला हिरवा झेंडा दाखवला जाणार आहे. आणि या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून. अमर, आज शरद पवार मंडल यात्रा काढणार आहेत, कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
खरं तर एक वेगळ्या पद्धतीची रणनीती आखली आहे आणि जो वर्ग मतदार जो दुरावला होता ओबीसी, त्याला त्याच्याकरता खास ही मंडल यात्रा शरद पवार पक्ष राष्ट्रवादीकडून काढण्यात येत आहे आणि खुद्द शरद पवार या यात्रेला हिरवी झेंडी दाखवणार आहे. साधारणतः 12:30च्या सुमारास हा संपूर्ण मंडल यात्रेचा कार्यक्रम म्हणजे शुभारंभ सुरू होईल. पहिले सर्वप्रथम विदर्भात ही संपूर्ण यात्रा जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भात ओबीसी संख्या लक्षणीय आहे. त्या दृष्टीने हे संपूर्ण पक्षाकडून हा प्रयत्न होत आहे आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं होतं तर तो पूर्णपणे दुरावलेला आहे आणि पूर्णपणे तो भाजपाच्या जवळ गेला आहे. तर याच वेळी या यात्रेच्या माध्यमातून भाजपाने कसा ओबीसीवर अन्याय केला आणि मंडल आयोग जेव्हा लागला होता तेव्हा सगळ्यात सर्वप्रथम कोणी स्वीकारला असेल तर तत्कालीन मुख्यमंत्री होते ते शरद पवार, हे सांगण्याचा प्रयत्न आणि ओबीसी करता या पक्षाकडून कसे प्रयत्न होतात हे सांगण्याचा प्रयत्न या मंडल यात्रेतून संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष करणार आहे. आणि त्याकरता राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे प्रमुख नेते सुद्धा म्हणजे राज्यातील प्रमुख नेते सुद्धा येथे पोहोचलेले आणि एकूणच ओबीसी जो मतदार आहे त्यांच्या दृष्टीने ही संपूर्ण तयारी करण्यात आली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या यात्रेपूर्वी शरद पवार यांची आज प्रेस कॉन्फरन्स सुद्धा नागपूरला होणार आहे. दिल्लीत झालेल्या बैठकांच्या सत्रानंतर आजच्या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सकडे पण सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.